नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
तीन महिन्यांपासून फरार असलेला सराईत पाहिजे आरोपी जेरबंद. वानवडी पोलीस ठाण्यातील गंभीर मारहाणीच्या गुन्ह्यात तीन महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या रेकॉर्डवरील पाहिजे आरोपीला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथून जेरबंद करण्यात आले आहे. ऋषिकेश सुनील बागुल, वय सत्तावीस वर्षे, राहणार हडपसर, पुणे असे या सराईत आरोपीचे नाव आहे. दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता वानवडी परिसरात फिर्यादी आपल्या रिक्षामध्ये बसून गाणी ऐकत असताना आरोपी ऋषिकेश बागुल व त्याच्या साथीदारांनी साऊंड बंद करण्यास सांगितले. त्यास नकार दिल्याने आरोपींनी लोखंडी हत्यार व दांडक्यांनी फिर्यादीवर जीव घेण्याच्या उद्देशाने हल्ला करून गंभीर जखमी केले होते. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. साथीदारांना अटक झाली असली तरी मुख्य आरोपी बागुल फरार होता. दरम्यान पोलीस अंमलदार यतीन भोसले, गोपाळ मदने व अमोल गायकवाड यांना खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बागुल वैजापूर येथे लपून राहत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तपास पथकाने वैजापूर गाठले. बसस्थानकाजवळ पावसाचा फायदा घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या बागुलला शिताफीने पकडण्यात पोलिसांना यश आले. चौकशीत त्याने गुन्हा कबूल केला. बागुल हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध खडक शिवाजीनगर फरासखाना व हडपसर पोलीस ठाण्यात मिळून सात गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस उपआयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार डोके यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार दया शेगर, महेश गाढवे, अमोल पिलाणे, अतुल गायकवाड, यतीन भोसले, गोपाळ मदने, अमोल गायकवाड, विष्णू सुतार, बालाजी वाघमारे, आशिष कांबळे, अभिजित चव्हाण, विठ्ठल चोरमले व अर्शद सय्यद यांचा समावेश होता. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.